सगळं खोटं वाटतंय, पण नशामध्ये जर केलं असेल, लोकांनी गेम केला असेल तर ते बी माहीत नाही आम्हाला. पण हे असं कधीच करू शकत नाही, त्यांच्या रक्तात तसा खोटेपणा नाही आहे. आज माझ्या लग्नाला 10-15 वर्ष झाले, कधीच वाटलं नाही, कारण की यांनी स्वार्थीपणा कधीच केला नाही. 10 रुपये असले तरी मित्र सगळे, कधीच यांनी ते स्वार्थपणा केला असता तर करोडपती झाले असते.
काय सुरुवातीच्या काळात तुम्ही जरांगे पाटलांसोबत होते, तुमचे पती, या सगळा काय आता त्यांच्यावर आरोप होतात?
सगळ्या सुरुवातीच्या काळापासून ते त्यांची साथ देत आले. कुणी साथ दिली नाही तरी पण त्यांनी शेतीचा माल विकायचे, जरांगे पाटलाकडे न्यायचे. मी म्हणायचे तुम्ही कशाला जातात त्यांच्या संग, ते म्हणायचे ते माणूस लय चांगला आहे, तुला माहीत नाही, ते माणूस स्वार्थी नाही, त्याच्या रक्तात स्वार्थपणाच नाही आहे, ते माझ्यासारखं आहे, आमचे विचार जुळत येतं. अहो गाडी बंद पडली यांची, ह्यांनी डोक्यावर गाडी घेतली, म्हणजे पाटील तुम्ही पुढं चला, हे सगळं माहिती आहे आम्हाला. पहिल्यापासून पुस्तकं छापले, नारायणगडावर झेंडा, एक पण माणूस नव्हता सोबत. हे आता किती माणसं असून द्या, पण पहिल्यापासून ह्यांनी साथ दिली. पण आता हे असं कसं संकट आलं हेच माहीत नाही आम्हाला, आणि असं वाटू बी शकत नाही आहे. हे सगळा गेम झाला ह्यांचा, आणि ते बी नशामध्ये झाला असणार आहे.